नमस्कार, मी पूजा, Gurukilli Yashachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण घरातील दैनंदिन अडचणी कशा सोडवाव्यात या विषयावर चर्चा करणार आहोत आणि मार्गदर्शन करणार आहेत आचार्य सुनील कुमारजी. सगळ्यात आधी त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूया. सगळ्यात आधी गुरुजी, कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद, नमस्कार.
तर मी थोडक्यात तुम्हाला त्यांची ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली 22 वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेले असल्यानं संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा आणि इंदोर तसंच महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई इथे त्यांची सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपल्या शंकांचं निरसन तुम्ही करून घेऊ शकता. चला तर लगेचच आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. अत्यंत महत्वाचा विषय आहे गुरुजी की घरातील दैनंदिन अडचणी आपण कशा सोडवू शकतो. प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी दैनंदिन अडचणी येत असतात. तर कित्येक लोकांसोबत मात्र असं होतं की अमावास्या आणि पौर्णिमेला काही चुकीच्या गोष्टी घडत असतात. का घडतात, काय कारण आहे आणि त्याच्यावर उपाय सगळ्यात महत्वाचे काय?
हो, मला पण खूप लोक विचारताय की गुरुजी, अमावस्या आली आणि पौर्णिमा आली की आमच्या घरी नेहमीच भांडणं असतात, लोकांचा राग खूप वाढून जातो आणि चिडचिड खूप वाढून जाते. आणि अमावस्या पौर्णिमा आली त्या दिवशी यासारखं वातावरण जे निर्माण झालं त्याच्या मागे कारण काय ते एकदा हे समजून घ्या. नंबर 1, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये चंद्रमा खूप कमजोर आहेत त्या लोकांना अमावस्या आली की लगेच त्रास होणार, कारण अमावस्याला चंद्र एकदम लुप्त होऊन जातो, म्हणजे चंद्र दिसत नाही. नंबर 2, ज्या लोकांच्या चंद्रमा मार्केश आहेत किंवा चंद्र नीच राशीमध्ये गेलेला आहे, मग तुम्हाला अमावस्याच्या दिवशी आणि पौर्णिमाच्या दिवशी खूप त्रास होणार. आणि हा त्रास शारीरिक पण होऊ शकतो. कधी कधी काय असतात की नेहमीच अमावस्येला पौर्णिमेला काही ना काही दुर्घटना, अपघात ते घडून जातो तुमच्यासोबत. नंबर 2, मानसिक तौरवर, म्हणजे मानसिक पद्धतीने तुम्हाला खूप त्रास होतो. तर याच्यासाठी नंबर 1, ते कुंडलीमध्ये जे चंद्रमा आपला विचलित झालेला आहे तो कारण आहे आणि त्याच्या निवारण कसं करायचं आता ते सांगतो मी तुम्हाला. अमावस्याच्या दिवशी नंबर 1 जे करायचं ते मी नंतर सांगतो, पण जे नाही करायचं तुम्हाला ते आधी ऐका तुम्ही.
नंबर 1, अमावस्याच्या दिवशी आणि पौर्णिमाच्या दिवशी कोणतीही तामसिक वस्तूच्या सेवन तुम्ही करू नका. म्हणजे कोणतीही तामसिक वस्तू जर तुम्ही करताय, तुम्हाला सवय लागलेली आहे, त्या दिवशी कमी ते कमी तुम्ही सोडा, ते करायचं नाही. नंबर 2, आता जे करायचं ते काय, दर अमावस्येला आपल्या घरी अग्निकोणमध्ये तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा. आणि पौर्णिमाच्या दिवशी काय करायचं की रात्री चंद्रदर्शन तुम्हाला झाले तर तुम्हाला चंद्रमाला अर्घ द्यायचा. अर्घ देताना तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला गायचं दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडी खडी साखर ठेवा आणि थोडे तांदूळ टाका. मग तुम्हाला जर तुम्ही अर्घ दिला ना, त्याचा प्रभाव तुम्हाला 100% दिसणार. आणि अमावस्याच्या दिवशी पण तुम्हाला देव धर्म दान हे सगळं करायचं. आणि खूप काही लोकांच्या घरी काय असतं की ते जे लोक पितरांना विस्मरण करताय, पितरांच्या स्मरण कधीच करत नाही, त्या लोकांना त्रास खूप होतोय. म्हणजे ते सतत जे तुमचे पूर्वज आहेत, जे तुमचे पितर आहेत, ते तुम्हाला त्रास देताय. म्हणजे त्रास म्हणजे काय, तुम्हाला स्मरण देताय की बाबा तुम्ही तुमच्या सुख समृद्धीसाठी आमच्या विस्मरण करू नका, आमचा आशीर्वाद घ्या. आणि आशीर्वाद कसं घ्यायचं की तुम्हाला दर अमावस्येला पिंपलाच्या झाडाखाली जाऊन जर घरात तुमच्या भांडणं वगैरे आणि जर तुम्ही करताय तुम्ही देवांसाठी पितरांसाठी, ते ठीक आहे, खूप आशीर्वाद. पण ज्या लोकांच्या घरी खूप वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ते पितरांच्या काही करत नाही, तर तुम्ही आजपासून हे लक्षात ठेवा की जेव्हा अमावस्या आली त्या दिवशी आपल्याला पिंपलाच्या झाडाखाली जाऊन एक नारळ ठेवायचा आणि पितरांचं नाव घेऊन त्यांचे स्मरण करून एक दीपक नक्की लावायचा. आणि दीपक तुम्हाला तिलचे तेलाचा लावायचा आणि तिथं हात जोडून त्यांचा स्मरण करा. तुमचं जे काही मनोरथ आहे, जे काही तुमची समस्या आहे, ते तुमच्या म्हणजे झाडाखाली जाऊन तुम्ही त्यांना म्हणायचं आणि त्याच्या समाधानसाठी तुम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करा, तुम्हाला समाधान नक्की भेटणार.
त्याचप्रमाणे गुरुजी, बऱ्याचदा असं होतं की आपण घरात तुळस लावलेली असते, तर बऱ्याचदा असं होतं की लवकर ती तुळस वाळून जाते किंवा मग दिवा लावलेला असेल तर तो विजताना आपल्याला दिसून येतो. तर ह्याचं काय लक्षण म्हणावं किंवा अशी जर लक्षणं त्रासदायक ठरत असतील तर त्यासाठी काय उपाय करावेत नेमके?
याच्या एक लक्षण आहे ते तुमचे मनातली भीतीचे वातावरण.
अच्छा.
म्हणजे लगेच भीतीचा एक वातावरण निर्माण होऊन जात. अरे बाबा, आता दिवा बुजला, आता काय कर, दिवा शांत झाला, आता काही ना काही आपल्या घरी अपघात होणार, काही ना काही अपशगुन होणार.
काय करायचं, कधी कधी जसं आपण जेव्हा दिवाबाती करताय ना, तर आपल्या घरी जर लहान मुलं असतात ना, ते काय करतात, ते खेळताय आणि ते कधी कधी येतात समोर आणि ते काही ना काही त्याच्यामध्ये काडी करतात आणि ते दिवा शांत होऊन जातात.
हो,
तसंच देव पण तुमच्या सोबत करताय, तुमची कधी कधी परीक्षा पण घेताय, तर मनात भीतीचं वातावरण निर्माण करू नये. तुम्ही काय करायचे, एक क्षमा याचना, क्षमा याचना म्हणून एक आहेत, ते क्षमा याचना करा की हे देव, माझ्याकडून जे काही चूक झाली त्याबद्दल मला क्षमा करा, आणि परत दिवा लावायचं तुम्हाला. त्याचा एक मंत्र पण आहे की आवाहनम न जानामि न जानामि विसर्जनम पूजाम चैव न जानामि क्षम्यताम परमेश्वरा मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तहीनम सुरेश्वरा यत पूजितम मया देव परिपूर्णम तदस्तु मे. तर यासारखा मंत्र पण आहेत, तुम्ही मंत्र पण बोलू शकतात किंवा तुमची भाषामध्ये तुम्ही बोला. तर तुम्ही जर क्षमा मागली आणि परत जर दिवा लावला तर काही चूक नाहीये आणि काही अपशगुन होणार नाही. नंबर 2, जे तुम्ही आता प्रश्न केला की तुळसचा पौधा ते पण वाळून जातो, तर काय करायचं त्यासाठी?
वाळून.
एक लक्षात ठेवा, कधी कधी घरात वास्तुदोष जर असला तरी यासारखे लक्षण आपल्या घरी असतात. तर त्यासाठी एक खूप चांगला उपाय आहे. तुम्ही काय करा, गायचा गोबर त्याला तुम्ही थोडासा वाढून ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. कसं काय, त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी राहते. जर काही भूमिदोष पण राहिला, वास्तुदोष तर तुम्ही सोडून द्या, भूमिदोष ही जर राहिला ना तो पण दोष दूर होणार. नंबर 2, त्याच्यामध्ये तुम्ही हळद घ्या आणि थोडीशी हळद टाका. हळदमध्ये साक्षात नारायणचा वास असतो आणि तुळस साक्षात लक्ष्मी, तर लक्ष्मी आणि नारायण जिथे आहेत तो पौधा कधी वाढणार नाही, कधी तुम्हाला त्रास देणार नाही. आणि तुम्ही यासारखा उपाय जर केला तर साक्षात तुलसी मैया तुम्हाला आशीर्वाद देणार.
नक्कीच गुरुजी, प्रेक्षकांचे प्रश्न सुद्धा सुरू झालेले आहेत. पूजा जोशी बोलतायत नाशिकहून.
मुलाबद्दल विचारायचं होतं मला.
बेटा जोराने बोला तुम्ही. हा, मुलाबद्दल विचारायचे तुम्हाला.
हां हां हां.
मला एकदा त्याच्या डेट ऑफ बर्थ सांगा, जन्म तारीख सांगा बेटा.
हां, 2/10/92.
आणि जन्म वेळ काय?
सकाळी 7:30 वाजता.
सकाळी 7:30, ठीक आहे. आणि जन्म ठिकाण बेटा?
हां, औरंगाबाद, औरंगाबाद, संभाजीनगर.
जन्म ठिकाण, जन्म ठिकाण. ठीक आहे बेटा. कुंडली खूप चांगली याची, पण खूप काही विषयावर याच्या लक्ष आधी गेला नाही. म्हणजे तुम्हाला याच्याबद्दल माहिती आहेत की नाही, पण मी सांगतो तुम्हाला.
थोडे वर्षपूर्वी लग्नाबद्दल याच्या लक्ष नव्हता, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा हा विषय काढला ना तेव्हा तेव्हा त्यांनी काही त्या विषयावर लक्ष दिला नाही. हा खरी गोष्ट आहे ना?
हो हो.
आणि नंतर आता तुम्ही जेव्हा शोधताय तर लग्नासाठी खूप अडचणी तुमच्या समोर येत आहेत, येतात ना तुमच्या समोर?
हो हो हो.
हा, तर त्यासाठी बेटा काय करायचे, इथं जे पीडा आहेत ना, सगळ्यात मोठी पीडा जी आहे ते मंगलची पीडा आहे. तर मंगलसाठी तुम्ही काय करा, एक खैर वनस्पती म्हणून एक वनस्पती आहे, त्या खैर वनस्पतीकडे तुम्हाला जायचं. आणि नाहीतर तुम्ही एक काम अजून करू शकता, तुम्ही जर नर्सरीमध्ये गेल्या त्यांनी विचारला ते तुम्हाला प्रदान करू शकता, तुम्ही घरी तुम्ही लावू शकतात. आणि त्या वनस्पतीच्या खाली तुम्हाला चमेलीच्या तेलचा एक दिवा लावायचा दर मंगळवारी, 10 मंगळवार तुम्ही हे उपाय करा. आणि तुमच्या मुलाच्या नावाने 10 मंगळवार दक्षिणमुखी हनुमानजीच्या मंदिरमध्ये जाऊन चोला पण चढवायचे. हे दोन काम जर तुम्ही केले ना तर खूप चांगली मुलगी तुम्हाला भेटेल. म्हणजे लग्न तर होणार आहे तर 100%. आणि कधीपर्यंत होणार ते वेळ पण सांगतो मी, एप्रिल 2024 पर्यंत याचे खूप चांगले योग आहे. आणि आता पण योग चालू आहे. योग कधीपासून चालू झाले पण यांनी लक्ष दिला नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा म्हटले तेव्हा तेव्हा यांनी कधीच लक्ष दिला नाही. त्याचे कारण खूप काही असतात, मी इथं सांगू शकत नाही. पण आता लक्ष दिला तर आता आपल्याला समोरून कधी रिस्पॉन्स भेटत नाही. तर त्याच्यासाठी जे उपाय सांगितले उपाय करा, लग्न लवकर होऊन जाईल आणि चांगली मुलगी तुम्हाला भेटून जाईल. खूप खूप आशीर्वाद.
नक्कीच, ज्याप्रमाणे आता पूजा यांनी सुद्धा प्रश्न विचारला आणि जसं तुम्ही त्यांना उपाय सांगितले, आज आपण खरं तर बोलतोय घरातील दैनंदिन अडचणींवर, तर त्याच्या संबंधित एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की बऱ्याचदा असं होतं, लोकांना स्वतःच्याच घरात खूप भीती वाटत राहते. कधी कधी रात्रीची अचानक जाग येते झोपेतनं, दुपारी झोपलेले असतात तरी भीती वाटायला लागते, अनाकारण भीती वाटत असते. काय कारण आहे नेमकं ह्याचं आणि काय याच्यावर उपाय नेमके करायला हवेत अशा लोकांनी?
हो, हा एक व्यक्तित्व म्हणून जातो. म्हणजे कधी कधी माणसाला सवय लावून जाते. जर एक भीतीचा निर्माण झाला, त्यांनी काही बघितलं काही पाहिलं, ठीक आहे, तो परत परत त्याच्या काल्पनिक हे करतो. जर तुम्हाला असं काही होतं तुमच्या घरी, म्हणजे तुमच्या घरी तुम्हाला भीती वाटते, तर त्यासाठी एक दोन उपाय मी तुम्हाला सांगतो, ते तर करायचे तुम्हाला. नंबर 2, हनुमानजीचा स्मरण तुम्ही नेहमीच करा. जसं तुम्हाला भीती वाटली, लगेच तुम्हाला हनुमानजीचं स्मरण करायचं.
जे लोक हनुमान चालिसाचा रोज पठण करताय आणि फक्त म्हणजे मनात नाही, जोरून तुम्ही जर बोलताय तर त्या घरात कधीच कोणताही म्हणजे नकारात्मक शक्ती कोणतीही प्रवेश करत नाही. नंबर 2, तुम्ही काय करा, केवडा म्हणून एक वनस्पती आहे, त्या केवळाची जर जड तुम्हाला भेटली, ती जड जर तुम्ही तुमच्याकडे ठेवली किंवा तुम्ही बांधली, तुम्ही हातमध्ये तुम्ही बांधू शकता, तुम्ही त्याला एक ताबीज पण तुम्ही गळ्यात बांधू शकता. असं केलं ना तर तुम्हाला भीती वाटणार नाही. आणि नंबर 3, एक तुम्हाला जे तुमच्या जे मुख्य द्वार आहेत तर मुख्य द्वारवर दर मंगळवार आणि दर शनिवार एक दिवा लावा. दिवा लावला ना तर घरात कधी नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. तर तुम्ही एवढं करा, 100% घरात तुम्हाला भीतीचा वातावरण कधीच तुम्हाला वाटणार
नक्कीच. घरातील आणखीन काय काय अडचणी आणि त्याच्यावर उपाय मला तुमच्याकडनं गुरुजी जाणून घ्यायचंय. मात्र एका छोट्याशा विश्रांतीची वेळ झाली, लगेचच भेटतोय. कुठेही जाऊ नका, पाहत राहा TV9 Marathi. Gurukilli Yashachi मध्ये आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे घरातील दैनंदिन अडचणी आणि त्यावर उपाय आणि मार्गदर्शन करतायत आचार्य सुनील कुमारजी. विषयाला सुरुवात करायची, मात्र त्याआधी प्रेक्षकांचा प्रश्न आलेला आहे. रुबीना शेख बोलतायत बारामतीहून. रुबीना बोला, प्रश्न विचारा.
आमच्या मुलीचं लग्न जमाना आहे, स्थळ येत्यात नुसती जात्यात, म्हणजे पसंती होती पण आम्हाला पसंत पडत नाही. तर आपल्याला जसं स्थळ पाहिजे असं येत नाही.
नाही. रुबीना बेटा, ते मुलीचं नाव काय?
आम्ही रज्जक शेख.
अच्छा ठीक आहे. आणि जन्मतारीख काय?
जन्मतारीख 25/6/98, 25/6/98.
हा ठीक आहे. आणि जन्म वेळ?
दुपारचे 3:30 वाजता.
ठीक आहे. आणि जन्म ठिकाण काय?
जन्म ठिकाण माळेगाव.
ठीक आहे. सगळ्यात मोठा प्रश्न जे तुम्ही विचारला की मुलीचे जे लग्न जमत नाही ते कधीपर्यंत लग्न होणार, तर याबद्दल मी तुम्हाला सांगतो, मुलीचे लग्नाचे योग 2022 पासून सतत चालू आहेत आणि 2027 एप्रिल पर्यंत हे चालणार. पण 2025 म्हणजे या वर्षी खूप जबरदस्त आणि प्रबल योग बनलेले आहेत, म्हणून या वर्षी थोडे सरकम चान्सेस जास्त आहे. आणि कोणत्या महिन्यात, ते नोव्हेंबर डिसेंबर हे 2 महिन्यात याच्या लग्न होण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला एकच काम करायचं, ज्या दिवशी तुम्हाला लग्नाबाबत म्हणजे कोणी आलं, स्थळ आलं, तर तुम्हाला ज्या दिवशी बोलायचं त्यांच्यासोबत, तर मुलीला सांगा की त्या दिवशी ते लाल रंगचा एक कपडा आपला सोबत ठेवायचा.
आणि त्याच्यामध्ये 2 लवंग आणि 2 इलायची, हे 2 लवंग इलायची एक कपडामध्ये ठेवून आणि जवळ ठेवायच्या, मग बसायच्या. तर हा तोडगा, हा उपाय करून जर ती बसली ना तर लगेच आपल्याला चांगला रिस्पॉन्स भेटणार आणि या वर्षी 100% आपला काम होण्याची पूर्ण शक्यता आहे. खूप खूप आशीर्वाद बेटा.
नक्कीच. ज्याप्रमाणे आता हे वेगवेगळे प्रश्न आपल्याला प्रेक्षक सुद्धा विचारतायत, त्याचप्रमाणे अत्यंत महत्वाचा प्रश्न, जसं आज आपण बोलतोय घरातील दैनंदिन अडचणी, बऱ्याच वेळेला असं होतं की घरातल्या ज्या पाण्याचे नळ असतात ते काही कारणामुळे थेंब थेंब त्याच्यातनं पाणी पडत असतं, काही वेळेला चालूच राहतात, ते बऱ्याचदा बंद होत नाही जितके पाहिजे तितक्या फोर्सने. हे बरोबर आहे, योग्य आहे, अयोग्य आहे, ह्याचा सुद्धा आपल्या घरातल्या व्यक्तींवर किंवा घरावर परिणाम होतो का?
हो, नक्की 100% परिणाम होतो, पण याचा परिणाम पूर्ण नकारात्मक आहे.
अच्छा.
जर घरात तुमच्या नळातून असं पाणी तुम्ही वाहता तर तो एकदम बरोबर नाही आहे. त्याच्या कारण जर असं पाणी वाहत राहिला तर तुमच्या पैसा पण वाहत राहणार आणि कर्ज खूप होतं माणसावर. दुःख दारिद्र्य, आपले दुःख दारिद्र्याचे द्वार उघडून जातं. कधीच लक्षात ठेवा तुम्ही, जर यासारखी प्रॉब्लेम तुमच्या घरी आहेत त्याला लवकरात लवकर तुम्ही सॉल्व्ह करा, नाहीतर खूप मोठी प्रॉब्लेम आहे हा. नंबर 2, माणसं आजारी पण पडतोय. जर यासारखी प्रॉब्लेम सतत चालू राहिली ना तर आजार पण वाढून जातं. आपला पैसा म्हणजे हॉस्पिटलमध्ये आणि कधी कधी कोर्ट कचेरीमध्ये, म्हणजे जिथं जिथं अनएक्सपेक्टेड लॉसेस जे आपल्याला माहीत नाहीये तिथं आपला पैसा सगळा वाहून जातं. तर तसं कधीच व्हायचं नाही. तुम्ही त्या प्रॉब्लेमकडे लक्ष देऊन त्या प्रॉब्लेमला आजच्या आज सॉल्व्ह केला पाहिजे.
त्याचप्रमाणे बऱ्याचदा गुरुजी असं होतं की स्वयंपाकघरात मुंग्या येतात आणि त्या वारंवार येतात, काही केलं त्या जात नाहीत. हे काय आहे, म्हणजे योग्य आहे, अयोग्य आहे, याचा काही त्रास होऊ शकतो का घरातल्या व्यक्तींसाठी? काय सांगू शकता याबद्दल?
हो, मला पण खूप लोक प्रश्न असं विचारताय की बाबा आपला कधी कधी तुम्ही आता प्रश्न विचारला की किचनमध्ये असा होता, रसोई घरमध्ये, पण कधी कधी लोकांच्या रूममध्ये, वॉशरूममध्ये यासारखी प्रॉब्लेम सतत चालू राहते.
बेडरूम, हो.
आणि याच्या मागे एक संदेश काय की जर लाल मुंग्या झाली मग काहीतरी अशुभ घटना घडणार. आणि आपण काय करताय, आपण त्या लाल मुंग्या आपल्याला दिसली ना ते आपल्याला, हे तर आपल्याला कळतं बाबा हे चांगलं नाहीये, पण त्याच्यासाठी उपाय काय करायचे ते उपाय आपल्याला कधीच लक्ष येत नाही. तो उपाय हा आहे की तुम्हाला जिथं लाल मुंग्या बाहेर दिसली ना तुम्ही त्यांना जे काही आपण जे आटा आणि त्याच्यामध्ये जे साखर दोन्ही मिश्रित करून आपण जे टाकताय ते तुम्हाला टाकायचं. नंबर 2, कधी कधी काळी मुंग्या पण आपल्याला दिसते, तर काळी मुंगी जर दिसली तरी त्यांना पण तुम्हाला बाहेर कसं काय ते शुभ संदेश तुमच्या घरी घेऊन येते की बाबा तुझ्या घरी काहीतरी चांगला होणार आहे, म्हणून तुला काय करायचं, तू जाऊन बाहेर आणि कुठेही तुम्हाला दिसली काळी मुंगी तुम्ही त्यांना तेच टाका. जे लोक आपल्या घरी नकारात्मक किंवा सकारात्मक नकारात्मक संदेश जे पण देताय ना ते पण आपल्यासाठी देवसारखे आहेत. कसं काय त्यांनी आपल्याला एक संदेश दिला आधी की काहीतरी तुझ्या घरी अशोभनीय घटना घडणार तर सावध राहा. आता त्यांच्यासाठी काय उपाय करायचा, तर तुम्ही तिथं लवंग आणि तेज पत्ता टाका. लवंग आणि तेज पत्ता जर टाकला ना तर तुम्हाला लाल मुंग्याची आणि जे काळी मुंग्याची जे त्रास आहे ते त्रास होणार नाही, ज्या घरी सतत असा राहतो. आणि कधी कधी झाला म्हणजे हा एक संदेशचा निर्माण झालेला, म्हणजे ते संदेश घेऊन आली लाल मुगी एक नकारात्मक संदेश आणि काळी मुगी सकारात्मक संदेश, दोघांचा अभिवादन करून तुम्हाला बाहेर जाऊन ते पीठ राहतो, पीठामध्ये तुम्हाला साखर टाकून आणि त्यांना खायला द्यायचे.
नक्कीच. त्याचप्रमाणे गुरुजी, बऱ्याचदा असं होतं की घरात लाईटच्या ज्या वस्तू असतात किंवा प्लंबिंगच्या ज्या वस्तू असतात त्या सुद्धा वारंवार खराब होतात किंवा लाईट्स ज्या असतात त्या सतत बंद पडतात. याबद्दल काय सांगता येईल आपल्याला, हे काय आहे नेमकं?
इलेक्ट्रॉनिक आयटम खराब झाले म्हणजे तुमच्या कुंडलीचा राहू बिघडला आणि घरचा जे माहोल आहे राहूमुळे ते पूर्ण नकारात्मक होऊन जातं, म्हणजे अपघात वाढून जाते, आजार वाढून जातं, घरचा माहोल पूर्ण नकारात्मक, ग्रह कलेश, भांडणं हे सगळं चालू होऊन जातं. जर तुमच्या घरी पण यासारखी प्रॉब्लेम आहे, टेलिव्हिजन असू द्या, फ्रीज असू द्या, AC असू द्या, सगळ्यात आधी जर कोणताही इलेक्ट्रॉनिक आयटम्स तुम्ही आणलं घरी तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं, ते आणला तर थोडासा पाणी घ्या तुम्ही आणि ते त्याच्या समोर, समोर म्हणतो मी हा, त्याच्यावरती नाही, समोर तुम्ही थोडासा पाणी टाका. म्हणजे जसं कोणी समोर माणूस आहे त्यांनी पकडलेला, तुम्ही ते समोर जर पाणी टाकला ना तर दोष राहत नाही. आणि नंबर 2, आला की लगेच त्याच्यावर थोडीशी हळद आणि कुमकुम टाकायचं. आणि जर तुम्ही स्वस्तिक बनवला त्या इलेक्ट्रॉनिक आयटमवर, तो इलेक्ट्रॉनिक आयटम तुमच्या लवकर खराब होणार नाही.
20 वर्ष झाले, 25 वर्ष झाले तर आम्ही पण आम्ही गॅरंटी घेऊ शकत नाही. पण ज्या घरी खूप लवकर लवकर यासारखी निर्मिती होती तर त्या घरी काय राहूचा वेगळा प्रभाव म्हणजे दुष्प्रभाव वाढतो. तर त्यासाठी हा उपाय करा तर तुम्हाला त्याच्यामध्ये खूप जबरदस्त परिणाम दिसणार.
नक्कीच गुरुजी, आज तुम्ही घरातील दैनंदिन अडचणी आणि त्यावर उपाय किंवा त्या कशा सोडवाव्यात याबद्दलचं खूप छान मार्गदर्शन प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद आणि आशीर्वाद. ओम श्रीर्वर्चस आयुष्यम आरोग्यम माविदाचनम महित धनम धान्यम पशुम भवपुत्रलाभम शत संवत्सरम दीर्घमायुः. आशीर्वाद.
नक्कीच Gurukilli Yashachi मध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत रहा TV9 Marathi.